महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू हे विक्रीसाठी घेऊन जात असताना तब्बल सहासष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल ट्रकमध्ये घेऊन जात असल्याच्या दाखल गुन्ह्यातील आरोपी वाहन मालक रफिक गफ्फार मेमन यांना Solapur येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की कर्नाटकातून एम एच चाळीस के ए शहाऐंशी त्र्याहत्तर या वाहनामधून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू याची बेकायदेशीररित्या वाहतूक असल्याची त्यांना गुप्त माहिती मिळाली होती. सदर माहितीच्या आधारावर अन्न सुरक्षा अधिकारी अशोक यमनप्पा इलागेर यांनी व त्यांच्या कार्यालयामधील इतर कर्मचारी व अधिकारी यांनी कामती मोहोळ रोड या ठिकाणी जाऊन सापळा रचला व त्या ठिकाणी संशयास्पद बातमीतील वाहन मिळून आल्याने त्या वाहनाची त्यांनी तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण सहासष्ट लाख सोळा हजार सहाशे रुपयाचा प्रतिबंधित विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू त्या ठिकाणी निदर्शनास आली व मिळून आली. सदरचा मुद्देमाल हा महाराष्ट्र शासनामध्ये प्रतिबंधित असल्याने यातील अन्न सुरक्षा अधिकारी यांनी सदरचे वाहनाचे ड्रायव्हर श्री विजय शिवानंद कंबार यांच्याकडे विचारणी केल्यानंतर त्यांनी सदरचे माल हे सुजित किवनसारा यांचे असल्याचे व सदर वाहनाचे ट्रान्सपोर्ट मालक हे रफिक मेमन असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्याप्रमाणे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी कामती पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस व इतर कलमांतर्गत तसेच अन्न सुरक्षा कायद्याच्या इतर कलमांतर्गत देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी ट्रान्सपोर्टर मालक रफिक गफ्फार मेमन यांना अटक पोलीस करतील म्हणून आम्ही आरोपीच्या वतीने Solapur येथील सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन सादर केला होता व त्यामध्ये अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर करावा अशी विनंती केली होती. यामध्ये युक्तिवाद करत असताना मुळात जो मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातून मिळून आलेला आहे, जो वाहनामधून मिळून आलेला आहे, त्या वाहनाच्या दाखल मुद्देमालाची कुठल्याही प्रकारे विषारी असल्याचे प्रमाणपत्र अन्न प्रशासन अधिकाऱ्यांनी फिर्याद देताना दाखल केलेले नाही. तसेच यामध्ये कलम एकशे तेवीस जे जुने भारतीय दंड संहितेच्या तीनशे अठ्ठावीसच्या तरतुदीच्या अनुषंगाने असल्याचे अद्याप सर्वोच्च न्यायालयामध्ये कलम एकशे तेवीस लागू होते अथवा न होत नाही याबद्दल देखील प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अनेक प्रकरणामध्ये वाहतूक करत असताना आरोपींना कोणालाही ते खाऊ घालण्याचा उद्देश या ठिकाणी दिसून येत नसल्याने केवळ वाहतूक करत असताना मुद्देमाल मिळून आला म्हणून कलम एकशे तेवीस हे मुळात लागूच होत नाहीत. इतर सर्व सर्व कलमे हे बेलेबल आहेत, जामीनपात्र आहेत. आरोपी हा प्रतिष्ठित व्यापारी आहे, त्याच्या मालकीचं वाहन आहे. केवळ वाहन त्याच्या मालकीचा असल्यामुळे त्याला आरोपी करता येणार नाही. त्यामुळे आरोपी हा पोलीस स्टेशनला हजेरी देण्यास व तपासकामी सहकार्य करण्यास देखील तयार आहे. तसेच मुळात जो मुद्देमाल पकडलेला आहे तर त्या मुद्देमालाबाबत या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीवरून कलम एकशे तेवीस लागूच होत नसल्याचा युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयासमक्ष केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून Solapur येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी आरोपी नामे रफिक गफ्फार मेमन ट्रान्सपोर्ट वाहन मालक यास पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. तसेच पोलीस स्टेशनला हजेरी राहण्याची व साक्षीदारावर दबाव न टाकण्याची अट मेहरबान न्यायालयाने टाकलेली आहे.